नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे पुष्पा होममध्ये. पुष्पा होममध्ये आज आपण बनवणार आहे साबुदाण्याच्या कुरवड्या. त्यासाठी बघा मी हे एक पातेलं साबुदाणा घेतलेला आहे. हा मी शिग लागेपर्यंत असा पातेलं भरून साबुदाणा घेतलेला आहे. आता आपण हा साबुदाणा भिजायला घालूया. अगदी आपण खिचडी बनवण्यासाठी कसा साबुदाणा भिजायला घालतो तसाच हा साबुदाणा भिजायला घालायचा बघा. अशा पद्धतीने हा शाबू भिजायला घालायचा बघा. हा साबुदाणा आपण आता बारा तास असाच भिजायला ठेवणार आहे. आपला हा शाबू आता छान भिजलेला आहे बघा. आता आपण ह्या ज्या पातेल्याने साबुदाणा घेतलेला होता ते दोन पातेले पाणी आता आपण उकळायला ठेवणार आहे. पाणी उकळेपर्यंत हा आपण शाबू मोकळा करून घेऊया. हे बघा असं हे सुटसुटीत करून घ्यायचा शाबू एकदम असा मोकळा. हे बघा आपलं पाणी आता उकळलेलं आहे. आता आपण हे पाणी हे आपल्या ह्या शाबूमध्ये घालून घेऊया. हे आता हलवून घ्यायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवूया आपण. आपला हा शाबू आता छान भिजला आहे बघा. आपण हे बारा तास कडक पाण्यात ठेवलेला होता. आता आपण हा पुरण यंत्रामध्ये घालून बारीक करून घेऊया. बघा मी एक चमचा मीठ घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला मीठ. हे आपण हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ व्यवस्थित मिक्स होईल. आणि हे आपण पुरण यंत्राच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहे हा शाबू. आपण आपण पुरण यंत्राच्या साहाय्याने हा शाबू बारीक करून घेतलेला आहे बघा. आता आपण याच्या कुरड्या घालून घेऊयात. कलरफुल कुरड्या बनवायच्या असतील तर असं थोडासा कलर घालायचा बघा. आणि थोडंसं गरम पाणी थंड करून घेतलेलं आहे, हे मी एक चमचा घालून घेते बघा. असा हा शाबू मिक्स करून घ्यायचा त्यामध्ये. अशा प्रकारे ह्या कुरड्या घालून घ्यायच्या बघा. अशा प्रकारे तुम्हाला पाहिजे तशा कलरफुल पांढऱ्या अशा कुरड्या तुम्ही बनवू शकता. आताच नको.
आपण ह्या कुरड्या बघा दोन दिवस उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळून बघूयात. या खायला सुद्धा खूप छान लागतात बघा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा.